प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता।
ऐरोली क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा ऍडव्होकेट संध्या सावंत व महाराष्ट्र बाजारपेठ यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक नवरात्री उत्सवानिमित्त महिला वर्गासाठी खेळ पैठणीचा सन्मान बहिणींचा या हा कार्यक्रम ऐरोली सेक्टर 5 मधील झेनिथ इंटरनॅशनल स्कूलमध्ये आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये असंख्य महिलांनी सहभाग घेत खेळण्याचा आनंद घेतला. त्याचप्रमाणे आपली पारंपरिक सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी महिला सदस्यांच्या माध्यमातून मंगळागौर या कार्यक्रमाचे विशेष आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये ऐरोली दिघा परिसरातील 4 पथकांनी सहभाग घेतला. यावेळी उत्कृष्ट खेळ सादर करणाऱ्या मंगळागौर पथकांचा रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तर खेळ पैठणीच्या माध्यमातून विजेता ठरलेल्या महिला सोन्याची नथ आणि आकर्षक पैठणी देण्यात आली. याचप्रमाणे इतर विजेत्या महिलांना महाराष्ट्र बाजारपेठच्या वतीने 10,000 रुपये गिफ्ट वाउचर आणि मानाची पैठणी देण्यात आली. तसेच लकी ड्रॉने काही विजेत्या महिलांना देखील सन्मानित करून त्यांना पैठणी देण्यात आल्या. याविषयी ऍडव्होकेट संध्या सावंत यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून, तसेच आमचे आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांना वंदन करून, तसेच आमचे माजी खासदार संजीवजी नाईक साहेब आणि आमचे संदीप नाईक साहेब आणि महापौर, माजी महापौर सागरजी नाईक साहेब या सर्वांना वंदन करून, मागील ऐरोली क्रीडा मंडळातर्फे मागील 29 वर्षापासून हा कार्यक्रम नवरात्र उत्सव साजरा केला जातो. आमचे आधारस्तंभ कैलासवासी प्रदीप उर्फ पप्पू सावंत यांच्या हे संस्थापक, यांच्यानंतर ऐरोली क्रीडा मंडळाची घोडदौड चांगली चालू आहे आणि आज बघितलं तर आज मंगळागौर आणि खेळ खेळ खेळूया पैठणीचा अशा प्रकारचे छान कार्यक्रम आयोजन केलं होतं आणि माझ्याबरोबर माझ्या सर्व सहकारी आणि आमचे सर्व मंडळाचे सर्व कार्यकारी मंडळ सगळ्यांनी याच्यामध्ये उत्स्फूर्त भाग घेतलेला आहे. सगळ्यांचं आम्हाला मदत लागलेली आहे. सगळ्यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम आज छानपणे पार पडलेला आहे. आज पाऊस होता, आम्हाला सगळ्या आमच्या कार्यकारी मंडळांना म्हणजे धास्ती होती की कार्यक्रम होणार की नाही, परंतु इथे आज आपलं सरस्वती शाळा आहे, त्यांचे जे प्रिन्सिपल आहेत त्यांनी आम्हाला परमिशन दिली की तुम्ही आतमध्ये तुमच्या मंगळागौर वगैरे कार्यक्रम घ्या, कारण ग्राउंडमध्ये एवढा चिखल झाला आहे की हा कार्यक्रम घेणं शक्य नव्हतं. तर त्यांचे विशेष आभार आजच्या दिवसामध्ये की हा कार्यक्रम त्यांनी आम्हाला आतमध्ये परमिशन दिल्यामुळे खूप सुरेख कार्यक्रम पार पडला. अगदी भरपूर महिला आज उपस्थित होत्या आणि सगळ्यांचे परफॉर्मन्स मंगळागौरच्या कॉम्पिटिशन लावली होती आणि कॉम्पिटिशनमध्ये सगळ्या महिलांनी छानपैकी भाग घेऊन मंगळागौर म्हणा, परत विविध सगळ्यांना पार्टिसिपेशनचे सर्टिफिकेट्स देण्यात आले. पहिल्या क्रमांकाची खेळ खेळूया पैठणीमध्ये सोन्याची नथ होती, त्याच्यावर पैठणी होती. तसंच सगळ्यांना दुसऱ्या क्रमांकामध्ये सिल्वरची कॉईन होतं आणि तिसऱ्या क्रमांकामध्ये फ्रेम होती चांदीची, अशा प्रकारचे आणि उत्तेजनार्थ बक्षीस असं देऊन सगळ्या इकडे महिलांना इथे आज खूप खुश झाल्या आणि छान वेळ गेला त्यांचा. तर अशा प्रकारचे दरवर्षी आम्ही कार्यक्रम घेत असतो आणि यावर्षी चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल आई जगदंबाची मी प्रार्थना करते आणि माझ्या ज्या सहकारी आहेत, गीता जांभळे म्हणा, शेळके मॅडम आहेत, माझी बहीण विद्या ठाकूर आहे, भाग्यश्री भावे, तसेच आमचे सायली सावंत आहेत आणि आमच्या कदम आहेत, मंदा कदम ताई आहेत. या सगळ्यांचं सहकार्य कायम मला लाभतं आणि माझ्या पाठीशी सगळे माझे भाऊ आहेत, शरद सावंत आहे, तात्या सावंत आहेत, परत नाना जांभळे आहेत, गणेश नाईक आहेत, हे सगळ्यांचं आणि माझे दोन भाऊ विजय आणि गोविंद सावंत असे सगळ्यांचं सगळं सहकार्य लागतं सगळ्या मंडळाचं. त्यामुळे हा कार्यक्रम खूप छानपैकी आमचा आज झालेला आहे आणि 10व्या दिवशी रावण दहनाचा कार्यक्रमही खूप मोठ्या प्रमाणात पूर्ण नव्या मुंबईमध्ये 25 फुटी रावणाचं कुठेच दहन होत नाही, ते आमच्या याच्यात परंपरा जी चालू आहे त्यात चुकीचं काम जो करतो त्याला तो त्याचा रावण होतो, असं आज आमचे आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांची आज मीटिंग होती आणि त्याच्यात साहेबांनी सांगितलं होतं की रावणाचं दहन हे नक्की होतं आणि हे रावणाचं दहन केलंच पाहिजे, कारण चुकीची कामं करणारे हे रावण आहेत आणि त्यांचं दहन आपण करणार आहोत.
त्याचप्रमाणे या नवरात्र उत्सवाच्या 7व्या दिवशी ऐरोली क्रीडा मंडळाच्या माध्यमातून धार्मिक विधिवत होम हवनचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये 4 विवाहित जोडप्यांनी सहभाग घेत देवीची पूजा आरती केली. त्याचप्रमाणे सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकू आणि कन्यापूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला, ज्यामध्ये महिलांना आणि लहान मुलींना भेटवस्तू देण्यात आल्या. शिवाय संगीत भजनाचा देखील कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
हा सोहळा यशस्वी करण्यासाठी ऐरोली क्रीडा मंडळाचे पदाधिकारी शरद सावंत, शांताराम सावंत, नाना जांभळे, गणेश वामन नाईक, प्रभाकर सावंत, राजाराम गावडे, पृथ्वीराज चव्हाण, विजय सावंत, गोविंद सावंत, सायली सावंत, गीता जांभळे, निर्मला सपकाळ, भाग्यश्री भावे, प्रीती सावंत, ऍडव्होकेट नम्रता जगताप यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
लकी ड्रॉचे कुपन अजूनही भरले नसतील त्याने लकी ड्रॉचे कुपन भरून घ्यायचे. ज्यांनी लकी ड्रॉचे कुपन अजूनही भरले नसतील त्याने लकी ड्रॉचे कुपन भरून.
घालूया श्रावण सखी बाई खेळूया बाई खेळूया. एका हाताची फुगडी, यजमान घेत साडी, साडी नेसू छान छान, चिंचवाची वरती मान. कशी खेचून फिरते घरभर कशी घरभर कशी, बंड फुगडी दंडाची दंडाची, शरीराचा व्यायाम करायची.
शिंगोटा शनिवारच्या बाजारात जाईन म्हणते, लाल लाल साडी नेसीन म्हणते, आगोटा पागोटा.
सागर वासा सुसू आल्या ग बाई गुजरणी गुजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी पिंजरणी, कापूस पडला सरकीचा सरकीचा, पाऊस पडला बोत्याचा बोत्याचा.
पोरी दिंड्याची लांब दोरी, मका खुश गा पोरी, मक्याला पीक भारी, दिंड्या मोड गा पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड्या.
वा, करा तिकडे चेहरा, सगळ्यांना पाहू दे.
इकडे चेहरा करा.